नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, शेतकऱ्यांकडे सरकार लक्ष घालत नाही असा हल्ला बोल आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी नाशिकमधून केला. उद्या सकाळी म्हणजे आज आज सकाळी आता सा साडेदहा वाजेपासून नाशिकमध्ये मोर्चा निघणारे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी जी काही कर्जमाफी आहे, सरसकट कर्जमाफीच्या बेंबीच्या देठापासनं ओरडणारे देवेंद्र फडणवीस कुठल्या बिडात जाऊन लपलेत त्याचा शोध घेण्यासाठी ही मोर्चा ही आंदोलन आता उभारण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे दुसऱ्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणजे अजित पवार यांनी देखील सांगितलं होतं की आम्ही आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, टप्प्याटप्प्याने का असेना पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. तो टप्पा टप्पा कुठं तरी टप्पा झाला आहे का काय याच्यासाठी देखील हा मोर्चा आहे. तिसरं म्हणजे जे की गुजरातचा नारा घेणारे म्हणजेच आणि अमित भाई अमित भाई करणारे एकनाथरावजी शिंदे यांनी देखील अडीच वर्ष चांगलं शेतकऱ्यांना लांबणीला लावलं, शेतकऱ्यांना टांगणीला लावलं आणि ते देखील कुठं जाऊन बसले, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. महाराष्ट्रामध्ये तीन कृषी मंत्री होऊन गेले आणि तिघं कृषी मंत्र्यांकडनं काहीच झालेलं नाही आहे. एकाने मर्डरच्या केसमध्ये अटकवलं तर दुसरा पत्ते खेळताना शेतकऱ्यांना वेगवेगळ्या गोष्टी बोलताना त्या तिथे सापडले. मग अशामध्ये शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारे लोक म्हणजे कुठं गेले, यांना शेतकऱ्यांची काहीच पडलेले नाही. नाशिकमधनं हा मोर्चा आहे, त्यामुळे आता नाशिकच्या लोकांची कांद्यावर निर्यात बंदी केली आहे, शेतकऱ्यांना माफी नाही, कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांनी जगावं तर कसं जगावं हा सगळ्यात मोठा सवाल आता तिथे उपस्थित झालेला आहे. खरं आहे मित्रांनो, आणि ते या सरकारला शेतकऱ्यांची जाण राहिलेली नाही आहे, शेतकऱ्यांकडे यांच्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला यांच्याकडे वेळ नाही आहे. मुळात म्हणजे तीन महिन्यामध्ये दोन हजार रुपये टाकले म्हणजे काही तुमची मदत झाली नाही. आज लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे, अक्षरशः हवेमध्ये डोलणारं पीक सोयाबीन, कापूस, मका सगळं नेस्त नाबूद झालेलं आहे. त्याच्याकडे यांना वेळ नाही आहे, यांच्याकडे वेळ आहे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमांना भेट देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जायला यांना वेळच उरलेला नाही आहे. म्हणूनच हा मोर्चा आता इथे काढण्यात येत आहे. असे मोर्चे जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघाले आणि प्रत्येक जे काही आता लोकांनी या मोर्चांना प्रतिसाद दिला किंवा सगळ्यांनी ह्या बातम्या पसरवल्या की आता सरकारविरोधात सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शेतकरी उभे आहेत, तेव्हा कुठं यांना तरी थोडीफार लाज वाटेल आणि मग हे काहीतरी शेतकऱ्यांसाठी करतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनी आत्तापर्यंत केलं काय? हे फक्त कर्जमाफीसाठी समिती नेमणार आहोत, त्या समितीचा अहवाल येईल. बच्चू कडूंचं आंदोलन झालं, ते आंदोलन देखील यांनी फेल ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि ते सफल देखील झाले. नाहीतर आत्तापर्यंत याच्यावर काहीतरी तोडगा निघाला असता. दोन जुलै रोजी याच्यावर काहीतरी समिती स्थापन करण्यात येणार होती. दोन ऑगस्ट रोजी ती समिती देखील अजून स्थापन झाली का नाही ती देखील वाऱ्यावरच गोष्टी आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी वाऱ्यावर करत असताना हे सरकार फक्त आश्वासनांचं सरकार, हे काही महायुतीचं सरकार राहिलेलं नाही आहे, हे काही ट्रिपल इंजिनचं सरकार नाही आहे, हे फक्त आश्वासनांचा पूर पाडणारं सरकार आहे. ज्या पद्धतीने निसर्गाने कोप केला, शेतकऱ्यांची शेतजमीन नेस्त नाबूद झाली, त्याचप्रमाणे हे फक्त आश्वासनांचा पूर देतात आणि त्या आश्वासनांच्या पुरामध्येच आपली सर्वसामान्य जनता वाहून जाते आणि हाती काही लागत नाही आहे, हाती लागतं ते फक्त दगडधोंडे. यांच्याकडनं आपल्याला काय अपेक्षा नाही आहेत, फक्त यांच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शेतकऱ्याला वेळेवर मदत करा. प्रत्येक वेळेस शेतकरी काही मदत मागत सुटलेलाच नाही आहे. ज्या वेळेस काहीतरी नैसर्गिक आपत्ती येते, काहीतरी नुकसान होतं आणि जेन्युअनली तुमच्या मर्यादेप्रमाणे हेक्टरप्रमाणे तुम्ही ते पैसे शेतकऱ्यांना वेळेवर देणं गरजेचं आहे. पण यांची तिजोरी कंगाल करून टाकले, कारण की सत्तर हजार सारखे घोटाळे यांनी केले. वेगवेगळ्या घोटाळ्यांचे जे काही मंत्री आहेत त्यांना यांनी आपल्या पक्षामध्ये जागा दिली, वॉशिंग मशीनमध्ये टाकलं आणि चांगलं सर्फ एक्सेलने धुवून टाकलं आहे. म्हणूनच आता यांची जी काही तिजोरी आहे ती तिजोरीमध्ये खळखट्याट झालेला आहे आणि म्हणूनच यांना लाडक्या बहिणी योजनेसाठी पैसे देण्यासाठी इतर खात्यांचे पैसे वळवावे लागताना दिसत आहे. एवढं निर्लज्ज सरकार आहे की इतर खात्याचे पैसे वळवले म्हणजे त्या लोकांच्या हक्कावर एका प्रकारे गदाच हे आणताना दिसत आहे. यांना कुठल्याही समाजाविषयी, कुठल्याही परिस्थितीविषयी, परिस्थिती कशी हाताळायची, फक्त आश्वासनं कशी द्यायची आणि वेळ कशी मारून न्यायची यांच्याकडनं शिकणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि ते आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कधीच जमलेलं नाही आहे, कारण की शेतकरी आपला शेतमाल विकताना देखील एवढा विचार करत नाही. ठीक आहे बाबा, दोन रुपये तर दोन रुपये. आज अक्षरशः एक रील मी बघितली की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आपला कांदा कांदा दोन रुपये तीस पैशाने विकलेला आहे आणि तोच कांदा आज मार्केटमध्ये वीस ते पंचवीस रुपये किलोने जात आहे. म्हणजे एवढी जी काही दरी आहे, जवळपास दोनशे टक्के दरी वीस ते बावीस रुपये जाता कोणाच्या घशात जात आहेत, याचा सवाल, याचा प्रश्न उठवणं गरजेचं आहे. जर शेतकरी देखील, सर्वसामान्य शेतकरी जर मार्केटमध्ये गेला तरी त्याला वेगवेगळ्या प्रकारचे कर लावण्यात येतात, टॅक्स लावण्यात येतात आणि वरतून जर त्याच्या शेतमालाला हमीभावच हे सरकार देत नसेल तर मग या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न या सगळ्या चर्चेच्यामधनं आणि या आक्रोश या मोर्चामधनं निघणार आहेत मित्रांनो. त्याच पद्धतीने या मोर्चाला आपलं सगळ्यांचं समर्थन देणं देखील गरजेचं आहे, कारण की आज नमो शेतकरीचा तुम्हाला हप्ता मिळाला, पण त्या हप्त्या मिळवण्यासाठी आपल्याला किती दिवस वाट बघावी लागते, किती प्रकारचे वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागते. जवळपास मी तर म्हणतो तीस टक्के जनतेला अजून ते पैसे पोहोचलेले नाही आहेत. त्याचप्रकारे लाडक्या बहिणीचं देखील यांनी तेच केलं. जवळपास पन्नास टक्के महिला यांनी गळप करून टाकल्या. यांना थोडीशी देखील जनाची नाही मनाची काहीच लाज वाटत नाही. एवढं निर्लज्ज झालेत, गडगडप झालेत आणि गेंड्याची कातडीचं सरकार हे झाले. यांच्या बे मी म्हणजे मशीन आहे, अक्षरशः मशीन सरकार आहे. महायुती नाही, यमवरनं मशीन सरकार आहे. मशीन सरकारला काहीच भावना उरलेल्या नाही आहेत की आपल्याला जनता काय बोलते, आपल्याविषयी काय बोलते, आपण कुठंतरी चुकत आहोत का, आपण काहीतरी ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. ते ॲनालिसिस देखील हे करत नाही आहे की आपल्याला एवढे म्हणजे एवढं निर्लज्ज झाले ते, एवढे गडगडप झालेत, एवढं खाऊन पिऊन माजलेत की यांना सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी आता पैसाच उरलेला नाही आहे. आणि तो पैसा यांनी आपल्या खिशामध्ये आपले घरदार बंगले, आज अक्षरशः मागे व्हिडिओ आला होता संजय शिरसाटांचा बंगला जणू व्हाईट हाऊस, अमेरिकेचा सारखा व्हाईट हाऊससारखा बंगला त्यांनी बांधून टाकला. तोही त्याच्यामध्येही एवढा भ्रष्टाचार झाला की जी काही भिंत बांधण्यात आली होती नाल्यावरची, ती भिंत बरोबर त्यांच्या घरापर्यंत येऊन सोडली. म्हणजे नाल्याच्या पाणीचं तिथे त्यांच्या घराला त्रास व्हायला नको. असे कितीतरी उदाहरणं आपल्याला सापडतील. म्हणजे महायुती सरकार नाही, हे काला सरकार आहे, काला मोळा सरकार आहे. फक्त सगळ्यांच्या मुसक्या आवळा आणि आपल्या याच्यात आणा आणि मग बघू आपल्या आपल्याला कोणी विरोध करणारच राहणार नाही असं यांना वाटायला लागले आणि म्हणूनच एवढे हे माजले आहेत. या माजलेल्या सरकारला वेळेवर अद्दल घडवण्यासाठीच हा मोर्चा आता काढण्यात येणार आहे. नक्कीच सामील व्हा नाशिककरांनो, नक्कीच सामील व्हा. शक्यतो इतर जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांनी देखील सामील व्हा, म्हणजे सरकारला कुठंतरी जाग येईल, सरकारला कुठंतरी लाज वाटेल. पण मला तरी असं पर्सनली वाटतं की यांना काही कवडी मोलाची लाज राहिलेली नाही आणि हे निगरगट्ट झालेत. यांना फक्त पाहिजे ते मनी, मलेदा, मलेदा जिकडं मिळेल त्या डिपार्टमेंट. आज जर बघितलं यांनी फक्त अक्षरशः <clears throat> पालकमंत्री पदावरनं किती अजूनसुद्धा वाद चालू आहेत, अजूनसुद्धा राडे चालू आहेत. यांना पालकमंत्रीपद पाहिजे का? तर पालकमंत्र्याच्या हातातनं सगळ्या गोष्टी पास होता. त्या सगळ्या गोष्टी पास होताना आपल्या खिशात देखील आपल्याला बरोबर काही करता येईल म्हणून यांचं एवढं रामायण महाभारत चालू असतं. पण यांचे घडे भरतील आणि ते घडे भरल्यानंतर नक्कीच यांना जाग येईल, जनता यांना माफ करणार नाही. आज कित्येक तरी शेतकरी आत्महत्या करतायत, आत्महत्या यांनी मराठा आरक्षणाचा विषय देखील लांबणीवर टाकला. आज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे सरकार करते. सर्वसामान्य जनतेला लुबाडण्याचं आणि भुलवण्याचं आणि मूर्ख बनवण्याचं काम करते. मित्रांनो, बघूया आता पुढे कशा काय गोष्टी करणार, या मोर्चातनं काय फायनल निर्णय निघणार, नक्कीच जाणण्यासारखा असणार आहे. मित्रांनो, लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी घंटीचं बटन ऑन करून ठेवा. असेच आपण अपडेट नक्कीच देत असणार आहोत. धन्यवाद.